पुण्यात पुन्हा एकदा गँगवॉरचा रक्तरंजित खेळ उघड झालाय. वनराज आंदेकर हत्येचा बदला घेण्यासाठी झालेल्या गणेश काळे हत्येनंतर आता भावाच्या अंत्यसंस्काराला जेलमधून कुख्यात गुंड Samir kale हजर राहिल्यानं चर्चांना उत आलाय. गणेश काळे हा कुख्यात गुंड Samir kale याचा सख्खा भाऊ. एक नोव्हेंबरच्या दुपारी त्याची निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येचं कारण टोळीयुद्ध. वनराज आंदेकर हत्येचा बदला घेण्यासाठीच गणेश काळेची हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. सोमवारी सायंकाळी पुण्यात गणेश काळेवर अंत्यसंस्कार पार पडले. या अंत्यसंस्कारावेळी जेलमधून विशेष परवानगी घेऊन Samir kale स्वतः स्मशानभूमीत दाखल झाला. त्यावेळी पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात केली होती. जवळपास डझनभर पोलीस आणि क्राईम ब्रँचचे अधिकारी Samir काळेभोवती तैनात होते. भावाच्या मृतदेहाजवळ पोहोचताच Samir kale कोसळला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही क्षण तो थांबला आणि नंतर जोरजोरात रडू लागला. धाय मोकळून रडणाऱ्या Samir काळेकडे पाहून सर्वांनाच हळहळ वाटली. स्मशानभूमीत त्याचं रडणं थांबत नव्हतं. Samir kale सध्या वनराज आंदेकर हत्या प्रकरणात अटकेत आहे. त्याच्यावर मध्य प्रदेशातून दहा बंदुका आणून हत्येसाठी पुरवल्याचा गंभीर आरोप आहे. आता गणेश काळे हत्येनंतर पुन्हा आंदेकर टोळी आणि कोमकर टोळी यांच्यातील वैर उघडपणे दिसून येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत पाच जणांना अटक केली आहे. अमन मेहबूब शेख, अरबाज अहमद पटेल, मयूर वाघमारे आणि दोन अल्पवयीन आरोपी. हत्येत वापरलेल्या दोन गाड्यांपैकी एक गाडी जप्त करण्यात आली आहे. गणेश काळे हत्येनंतर पुण्यात पुन्हा गँगवॉरचं सावट गडद झालं आहे. जेलमधून बाहेर येऊन भावाच्या अंत्यविधीसाठी रडणारा Samir kale या दृश्याने सगळ्या पुणेकरांना चकित केलंय. एकीकडे गुन्हेगारी टोळ्यांमधील रक्तांचे वैर आणि दुसरीकडे त्या वैऱ्याने उद्ध्वस्त झालेलं एक कुटुंब.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.